तर रामराम मंडळी, कशात तुम्ही? शुभ सकाळ. आणि आज मी आहे कॅन्टीनवर. हे दूध तापवत आहे मी. हे दूध आहे, दूध आलं आत्ता नेमकंच. आणि माझ्या घरापाशी काम चालू आहे मित्रांनो. हे जे सी बी आली आहे, पाहू शकता. दाखवतो मी तुम्हाला. इकडं काम चालू आहे, जे सी बी आहे. कायचं काम चालू आहे काय माहीत, गड्डा कोणला येईना. टँकर आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो फायनली मशीन बाहेर काढली. त्या ट्रकातून मशीन बाहेर काढली आहे, पाहू शकता. आणि गड्ड्या इथं गड्डा आहे, तिथे चालला. तर भाई हे मशीन काढण्यात येऊन राहिली, पाहू शकता कशी काढत आहे हे मशीन. या ट्रक आहे, हा ट्रक, या ट्रकातून हे मशीन काढत आहे, पाहू शकता तुम्ही. खूप मोठी भारी मशीन आहे. आणि हे इथं खड्डा केलेला आहे मित्रांनो, ते पाईप आहे, पाहू शकता मशीन. हे त्याचं सामान, हे मशीन आहे मित्रांनो, पहा खूप मोठी आहे. आणि इथं गड्डा केलेला आहे, काय गाडी गेला हे नाही माहीत, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. तर हे पाईप आहे मित्रांनो, गॅस पाईप. तर मित्रांनो हे काय गॅस काम चालू आहे, खड्डा केलेला. तर मित्रांनो फायनली मी आता तयार झालेलो, तयारी केली. आता चाललो मी रील शूट करायला बडनेरात किंवा अमरावतीत. मित्र येणार आहे मला घ्यायला. आता इथून निघणार आहे मी ऑटोनं. हे रोड पाहू शकता. आणि मेन म्हणजे तुमच्या सर्वांना एक गुड न्यूज आहे बाई, आपले बडनेराचे रोशन दादा हे गेले आहे बिग बॉसमध्ये. तर बाई त्यांना भरभरून साथ द्या, सपोर्ट करा. हा माया तर आहे, तुम्ही बी द्या. चला मग आता मी निघणार आहे. आता मी ऑटो पाहतो. राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आता आपल्या अमरावतीचे डी सी बिल्डर म्हणजे रोशन भजनकर हे गेलेले आहे बिग बॉस मध्ये आणि त्यांना सपोर्ट करण्याची अत्यंत गरज आहे आपल्याला. तर मित्रांनो त्यांचा स्ट्रगल माझ्या डोळ्यांनी मी बघितलेला आहे, खूप स्ट्रगल करतात ते. आणि मेन म्हणजे या वेळेसची बिग बॉसची ट्रॉफी हे आपल्या अमरावती आलीच पाहिजे. सर्वांनी सपोर्ट करा. जय महाराष्ट्र. मामी मामी ओके चल
कावेरी.
बस. मामी हे तिळगुळ घ्या, आईनं पाठवलं. घ्या ना घ्या ना घ्या ना, बसा बसा. ओके हा दे दे बसा. हा हो मामी हे तिळगुळ घ्या, आईनं पाठवलं, बसा. Okay ready.
बरं मामी, मामा कुठे गेले? ओके
ते गेले कामाला, तुझ्यासारखे रिकाम डोळे काय?
रेडी. हो मामी पाहिजा पूर्ण खासान, बायकोसाठी ठेवजा थोडस. बरं ते तुमची पोरगी कुठे गेली, दिसून नाही राहिली? बस बस ओके. अहो मामी काय,
अरे बाबू, मी एवढे पोरं पाहिले पण तुझ्यासारखा बेश्रम नाही पाहिला. निघ ना राजा. तुझ्या तर नुसतं बेश्रम दहा वेळा सांगितलं येऊ नको म्हणून तरी.
हा जातो पण पाहिजा पूर्ण तिळगुळ नका खाजा, मा बायकोसाठी ठेवजा. ओके.
तुझ्या तर राहिला होता.
अरे बरोबर होतं ना.
तुया तर मले म्हणते तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, कडू तोंडाचा. डब्बल ये रे माझ्या घरी तू. कसं बनतो तू?
कसं आहे ज्या मामी तिळगुळ घ्या गोड गोड म्हटलं होतं बोला म्हणून, तेही नाही होऊन राहिलं मामीच्या. ज्या मामी नाही कसं आहे जुगाड लागून आलं होतं तर तेही लागलं नाही मामी. तर बाई मित्रांनो, आता मी फायनली मामा मामीच्या घरी आलेलो आहो आणि आमचा शूट बाकी आहे तर ते करणार आहे आम्ही. आणि हे मामी पाहू शकता, मामा मामा ॲटो चालवते, ते कपडे मामी. तर आता मस्त आम्ही रीला काढीन आणि मग एडिट करीन, मग तुमच्यापर्यंत पोहोचून ते रील. चला मग तुम्ही तिकडे पहा फक्त.
काहीच नाही करत.
हां काय रे बाबू, आला शाळेतून? One two three start.
अबे
काय पोट्ट बदमा झाले का एवढं?
हो ना.
शिवाजी म्हणाले किती कट. तर एक आप्पाजी आले होते, आम्ही शूट करता करता त्याच्याजवळ अंडे होते, मग मी आम्ही अंडे मागितले, ते म्हणे अंडे अंडे देत नाही म्हणे, पयाले दे. हे मामा मामी मस्त आमच्या रीला चालू आहे काढणं. बाहेरचे हे पब्लिक पण पाहून राहिले, इकडले हे इकडले पण पाहून राहिले भेटासारखे.
पब्लिक अंदरच चालली गेली.
कोणते पब्लिक? हो मामी रॅलीत चालता काय?
किती भेटते?
पाचशे रुपये भेटते. कट. हो मामी रॅलीत चालता काय?
किती भेटते?
पाचशे रुपये भेटते. तर मित्रांनो, मामाची मामी आणि मामा चाय पिऊन राहिले, व्हिडिओ काढून राहिले. मामानं पोरगी कुठं गायब केली का आम्ही? कुठं आहे पोरगी?
पेटीत ठेवून दे, पेटीत पेटीत.
कुठं आहे?
पोरगी ट्युशन ले.
अरे छान आहे ना हो. तर भाई आता आमचा शूट झालेला आहे कम्प्लीट. आता मी जाणार आहे घरी. तर लाईक कमेंट शेअर.
चहा उष्टा टाकला.